यंदा गुढीपाडव्याचं करूया स्वागत जोरात, आणूया नवीन ह्युंदाई कार घरात.
सोनेरी पावलांनी करूया शुभ मुहूर्ताची सुरुवात. खरेदी करा ह्युंदाई सँट्रो आणि ह्युंदाई ग्रँड I ten आणि मिळवा सुनिश्चित तीन ग्रॅम गोल्ड कॉइन. सोबतच सँट्रोवर एकतीस हजार पर्यंतचे व ग्रँड I ten वर पंच्याण्णव हजार पर्यंतचे स्पेशल बेनिफिट्स. त्वरा करा, आज जवळील ह्युंदाई शोरूमला भेट द्या. अटी लागू.
将在。
Lok Sabha निवडणुकीमध्ये शिवसेना भाजप युतीचे उमेदवार विनायक राऊत यांच्या प्रचारासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी गुरुवारी कणकवलीत जाहीर सभा घेतली. मात्र या सभेला भाडोत्री गर्दी जमवली होती का असा प्रश्न निर्माण झाला आहे. याबाबतचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून आमदार नितेश राणे यांनी देखील ट्विटरवरून त्यांचा समाचार घेतला.
चायनीज हवंय, चिकन खायचंय, चमचमीत मासे सुद्धा खायचेत, मग आता चिंता कसली? घर बसल्या द्या ऑर्डर, ती पण कुडाळमधल्या कुठल्याही रेस्टॉरंटमध्ये. चला तर मग ऑर्डर नोंदवा menu cart dot O R G या वेबसाईटवर. गुढीपाडव्यापासून शुभारंभ. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची गुरुवारी कणकवलीत प्रचारसभा झाली. यावेळी एकाच मतदारसंघात पहिली सभा झाल्यानंतर देखील दुसऱ्या सभेला इतका उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचा मला अभिमान वाटतो, असा दावा त्यांनी केला होता. मात्र गुरुवारी सोशल मीडियावर फिरणाऱ्या एका व्हिडिओमुळे उद्धव ठाकरे यांचा हा दावा किती खरा आणि किती खोटा असा प्रश्न उपस्थित झालाय. या व्हिडिओमध्ये शिवसेनेच्या प्रचारसभेला आलेला अमराठी तरुण मुंबईहून पन्नास गाड्या घेऊन आल्याचं सांगताना दिसतोय.
ऐसा कितना गाड़ी है, हम लोग एक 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 शाखा प्रमुख
मुंबई से कितना गाड़ी आया?
ऐसे तो लगभग पचास गाड़ी है।
पचास
पचास गाड़ी बॉम्बे से है। आप बॉम्बे की प्रॉपर? उद्धव आए क्या? उद्धव साहब अभी आए?
आया अभी तो अभी तो आए।
आप उनके ही साथ आए हो क्या पूरा पब्लिक?
नहीं, हम लोग उनके साथ नहीं, हम लोग को अलग से है।
अलग से पब्लिक लेके आए हो पचास गाड़ी?
नहीं नहीं, हम लोग भाई साथ में पहले रहते थे ना, तो सांता क्रूज पहले हम लोग भाई उधर ही रहते हैं ना, तो हम लोग उनके वार्ड का ही पहले था।
हाँ हाँ, किसके साथ आए हो? सांता क्रूज। हाँ हाँ। कितने दिन हो इधर?
आज हो गया चार पाँच दिन हो गए।
चार पाँच दिन बस। इलेक्शन होने के बाद
तो अपने फिर <laughs>
मुंबई को।
इधर किधर हो आप अभी?
हाँ भाई इधर आओ।
इले
पचास गाड़ियाँ तो चार पाँच सौ आदमी है तुम्हारा, है ना?
हाँ आते आते हैं। हाँ हाँ।
मैं क्या बोल रहा हूँ, ये इलेक्शन इधर है क्या रत्नागिरी वित्नागिरी में हो?
नहीं, हम लोग कोल्हापुर, हमारा साहब कोल्हापुर रहता है ना, तो आनंदा चौहान।
कोल्हापुर में। हम्म हम्म। कौन है साहब? हाँ हाँ।
दरम्यान आमदार नितेश राणे यांनी देखील ट्विटरवर हा व्हिडिओ शेअर करत या निमित्तानं शिवसेनेवर टीका करायची संधी साधली आहे. कुणाल मांजरेकर, Kokan Now, Sindhudurg. असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाऊ डॉट कॉमवर.